नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे भाषण मराठी. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा आहे. आज माता रमाई यांची जयंती आहे. त्यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी झाला. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी होत्या. त्यांचे जीवन खूप कष्टाचे पण स्वाभिमानी होते. बाबासाहेबांच्या शिक्षणासाठी त्यांनी खूप त्याग केला. त्यांनी गरिबीतही कधी हार मानली नाही. रमाईंनी बाबासाहेबांना संसारात मोठी साथ दिली. त्यांच्या बलिदानामुळेच बाबासाहेब देशाला संविधान देऊ शकले. अशा थोर मातेला कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.